डाॅ.पंजाबराव देशमुख कुषी विद्यापीठ अकोला संलग्नित मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ अंतर्गत 1 जुलै रोजी कृषी दिन साजरा करण्यात आला. हा अभिनव उपक्रम विद्यार्थी दीप बंधू खाडे, दिशा महादेव खर्डे, समृद्धी विलामेन, प्रतीक्षा सुभाष वाघमारे, ऋतुजा चंद्रशेखर कायरकर यांनी ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत यवतमाळ तालुक्यातील डोरली येथे कृषी दिन साजरा केला. हा दिवस हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो. हा दिवस विद्यार्थ्यांनी गावात वृक्षारोपण करून तसेच गावातील शेतकऱ्यांना विविध योजनाबाबत माहिती देऊन साजरा केला. या दिवशी हा दिवस महत्त्वाचा आहे, कारण तो राज्यातील शेतकरी आणि कृषी विभागाने प्रश्न योग्य व्यासपीठावर उपस्थित करतो. या कार्यक्रमाला गावचे सरपंच माननीय प्रवीण काळे, ग्रामसेवक नरेंद्र शेळके, ग्रामपंचायत सदस्य गणेश मडकाम, कर्मचारी बबलू घुगे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RA Thackeray, उपप्राचार्य MV कडू, कार्यक्रम अधिकारी प्राचार्य SP Lokhande व विषय तज्ज्ञ प्राचार्य PA Chopkar यांचे मार्गदर्शन लाभले.